सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरात महापुराची भीती, पंचगंगेनं इशारा पातळी ओलांडली. गेल्या चार पाच दिवसापासून जिल्ह्यात मुसळधार पावसाचा जोर कायम असून गगनबावडा, राधानगरी तालुक्यातील अतिवृष्टीमुळे नद्यांच्या पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. सर्व धरणे जवळपास भरली असून कोयना व चांदोली धरणातूनही मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे.
पंचगंगेने पहाटे पाच वाजता राजाराम बंधाऱ्यावरून एकोणचाळीस फूट इशारा पातळी ओलांडली आहे. धोका पातळी त्रेचाळीस फूट असून आज रात्री उशिरा ती गाठण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे जिल्ह्यात महापुराचे सावट गडद झालं असून प्रशासन सतर्क झालं आहे. नदीकाठच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून आपत्ती कक्ष कार्यान्वित करण्यात आली आहेत. नागरिक व जनावरांच्या स्थलांतरणाची तयारी सुरू असून व्हाईट आर्मीच्या तुकड्या तयार ठेवण्यात आल्या आहेत. स्थलांतरणासाठी शाळा व सांस्कृतिक सभागृहात राहण्याची सोय करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात चोवीस तास कार्यरत आपत्ती कक्ष सुरू करण्यात आले. दरम्यान अनेक बंधारे पाण्याखाली गेले असून वाहतूक बंद करण्यात आली आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास आज रात्री पूरस्थिती गंभीर होण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी पुलाची शिरोलीहून विद्याधर कांबळे.